जय शिवराय मित्रांनो, MH46 autovlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपले गणपती बाप्पा आले, तर या फेस्टिवलमध्ये आपली किती अर्निंग होते ते तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला पूर्ण दाखव.
A few moments later.
आता आपण आलोय कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. आता बघूयात कस्टमर कधी येत आहेत ते बघूया आणि आपण जाऊया. तर मित्रांनो, सकाळी 8:30ला लॉग इन केलं होतं आपण आणि आता वाजले 12 वाजून 15 मिनिटं झालेत. तर आतापर्यंत आपले 700 रुपये झालेत. आता इथून बघत आपल्याला कोणती राईड भेटते ती. आपल्या गाडीचा रनिंगमध्येच हॉर्न आणि वायपर ब्लेड बंद पडलेले आहेत. जोरात पाऊस येत होता आणि अचानक बंद पडले. तर आता आपण बघूयात, तुम्हाला दाखवतो ते का चालतंय का नाही ते. तर आपण बटन चालू करूयात आणि बघूयात. काय का नाही झालं ना चालू. आता परत एकदा दाखवतो तुम्हाला. नाही आहे का, नाही होत. आणि आता आपण हॉर्न पण तुम्हाला हॉर्न पण वाजवून दाखवतो. आता बघा, आता हॉर्न वाजवूया आपण, बघा चालतोय की नाही. बघा हॉर्न पण नाही वाजत, नाही वाजत ना. तर आता चेक करूया आपण की नक्की काय झालंय ते. आपण आता फ्यूज बॉक्सचं कवर काढलंय आणि कवर काढून आता आपण त्याची फ्यूज कोणती आहे ती बघितली आणि ती फ्यूज काढली. फ्यूज काढली तर बघितलं आपण तर ती फ्यूज गेलेली होती, म्हणजे कट झाली होती. हे बघा, तुम्हाला दाखवतो, फ्यूज कट झाले, कट झाले ना. हां, मग कट झाले. आता आपण नवीन फ्यूज टाकू. आपण आता फ्यूज टाकलेला आहे. आता हे तुम्हाला दाखवतो ऑन ऑफ करून. झालं ना चालू. आणि आता हॉर्न पण वाजवून दाखवतो तुम्हाला. बघा हॉर्न पण वाजेल आता मस्त. फक्त फ्यूज गेलेली होती, फ्यूज होती 10 रुपयाची होती, आपण ती फ्यूज टाकलेली आहे नवीन. आता बघा हॉर्न पण वाजवू. आज आपली किती अर्निंग झाली ते तुम्हाला दाखवतो. आणि आपण सकाळी 8:30ला लॉग इन केलं होतं आणि आता वाजलेत 3:30. तर आपण आजचा व्लॉग इथेच संपवतोय आणि तुम्हाला आजची टोटल अर्निंग आहे ना वर दाखवतो ते पहा.